लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क: 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
जगायचं राहूनच गेलं'मधून समाजमनाचे वास्तव दर्शन. कवी प्राध्यापक डॉक्टर आनंद अहिरे यांच्याशी हृदय संवाद. कवी प्राध्यापक डॉक्टर आनंद अहिरे यांच्या जगायचं राहूनच गेलं या कविता संग्रहातून समाजमनातील वास्तव, माणसाच्या वेदना आणि आयुष्याच्या अपूर्णतेचे प्रभावी दर्शन घडतं, असं मत साहित्यप्रेमींनी व्यक्त केले. शुक्रवारी दिनांक 26 डिसेंबर 2025 रोजी हुतात्मा स्मारक, नाशिक येथे गिरणा गौरव प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित पुस्तकावर बोलू काही या उपक्रमाच्या 213व्या पुष्पांतर्गत जगायचं राहूनच गेलं या कविता संग्रहावर आधारित कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात जगप्रसिद्ध कवी प्राध्यापक डॉक्टर आनंद अहिरे यांच्याशी मुक्त संवाद साधण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षपद राष्ट्रपती पुरस्कार विजेते अशोक कुमावत यांनी भूषवलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीस ज्येष्ठ साहित्यिक मधुकर गिरी यांच्या हस्ते प्राध्यापक डॉक्टर आनंद अहिरे यांचा मानाची टोपी, शाल व पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. त्यानंतर प्राध्यापक डॉक्टर आनंद अहिरे यांनी आपल्या साहित्य प्रवासाची कहाणी सांगत कवितेचा जन्म, शैक्षणिक व साहित्यिक कार्य तसेच जगायचं राहूनच गेलं या कविता संग्रहातील भूमिका उलगडून सांगितली. या संग्रहातील कविता माणसांच्या आयुष्यातील अपूर्णता, वेदना, आशा, निराशा आणि वास्तव भावविश्व प्रभावीपणे मांडतात, असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमात त्यांनी पाऊस, आई, तुम्हीच ठरवा यासारख्या लोकप्रिय कविता सादर केल्या. जगातला प्रत्येक माणूस आयुष्याच्या शेवटी म्हणतो, जगायचं राहूनच गेलं, असं सांगत त्यांनी रसिकांना भावनिक अनुभव दिला. सन 2022मध्ये जगायचं राहूनच गेलं या कविता संग्रहाला गिरणा गौरव प्रतिष्ठानतर्फे स्मिता पाटील शब्दपेरा पुरस्कार प्रदान करण्यात आला असून धुळे येथे पद्मश्री नामदेव ढसाळ स्मृती पुरस्कारानंही हा संग्रह सन्मानित झाला आहे. कार्यक्रमात शिक्षक, आमदार व ज्येष्ठ साहित्यिक नानासाहेब बोरस्ते, साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक जोशी सर, ज्येष्ठ कवी माणिकराव गोडसे, तुकाराम ढिकले, कवयित्री अलका दराडे, सुनंदा पाटील, आशा गोवर्धने, साहित्यिक कुलकर्णी, शरद धनराव यांच्यासह नाशिकमधील अनेक नामवंत कवी, कवयित्री, साहित्यिक, पुष्परत्न साहित्य समूह व पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रम अत्यंत रंगतदार ठरला. प्राध्यापक डॉक्टर आनंद आहिरे हे आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमीचे संचालक असून पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व पुष्परत्न साहित्य समूहाचे अध्यक्ष आहेत. तसेच ते अखिल भारतीय परिवर्तन मराठी साहित्य परिषदचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष व विश्व मराठी परिषदचे आजीवन सदस्य आहेत. आतापर्यंत त्यांना साहित्य, शिक्षण व समाजकार्य क्षेत्रातून 107 आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले आहेत. आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमीमधून आतापर्यंत 1700पेक्षा अधिक विद्यार्थी विविध स्पर्धा परीक्षात यशस्वी झाले असून खेडोपाडी व तळागाळातील सुमारे 73,000 विद्यार्थ्यांना त्यांनी मोफत मार्गदर्शन केलं आहे. जानू तुझ्याचसाठी, जगायचं राहूनच गेलं हे कविता संग्रह, डोळ्यासमोरच्या कथा हा कथासंग्रह आणि महापुरुषांच्या वाटेवर हा वैचारिक लेखसंग्रह प्रकाशित झाले असून मास्तरांना घडवणारा मास्तर हे आत्मकथन लवकरच प्रकाशित होणार आहे. प्राध्यापक डॉक्टर आनंद आहिरे यांनी आतापर्यंत 52पेक्षा अधिक आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय व राज्यस्तरीय साहित्य संमेलनाचे आयोजन केलं आहे. सन 2022मध्ये दुबई येथे झालेल्या विश्व मराठी कवी संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं. या कार्यक्रमाचे संपूर्ण आयोजन गिरणा गौरव प्रतिष्ठानचे संस्थापक सुरेश पवार, कार्याध्यक्ष रवींद्र मालुंजकर व पदाधिकाऱ्यांनी केले होते.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.